नंदुरबार पोलिसांनी मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत विविध गुन्ह्यात जप्त केलेला 1,81,80,036 रुपयांची अवैध दारू, गुटखा व गांजाचा माल नष्ट केला आहे. जिल्ह्यातील नंदुरबार शहर, शहादा, सारंगखेडा, नवापूर, अक्कलकुवा, विसरवाडी, तळोदा पोलीस स्टेशनमधला हा दारूचा साठा होता. पोलिसांनी गुन्ह्यात कालबाह्य झालेला माल न्यायालयाच्या परवानगीच्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत नष्ट केला आहे. जेसीबीच्या सहाय्याने दारू नष्ट करत गांजा आणि गुटख्याची होळी करत हा सर्व माल नष्ट केला आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
तर मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. कितीचा मुद्देमाल होता आणि किती कारवायांमध्ये हे मुद्देमाल हस्तगत केलं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसीय 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला जो प्रोहिबिशनचा मुद्देमाल जप्त केलेला होता गुन्ह्यांमध्ये, त्या आज रोजी आम्ही नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे 40 प्रोहिबिशनच्या गुन्ह्यातील मुद्देमाल मान्य कोर्टाच्या आदेशान्वये व राज्य उत्पादन शुल्क याचे अधिकारी यांच्या समक्ष माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 22,07,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी आता नष्ट केलेला आहे आणि इतर उपविभागातील व जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनला सुद्धा ही कारवाई सुरू आहे.